आजचा प्रश्न फक्त एकच आहे, जनतेचा नेता कोण? तो जो भाषणात मोठे मोठे शब्द बोलतो तो की तो जो निवडणुकीच्या आधी आठवतो? खरा नेता तोच असतो का जो सत्ता मिळाल्यावर दिसतो, की तो जो संकटात जनतेसोबत असतो? या पॉडकास्टमध्ये आपण फक्त नाव नाही घेणार, आपण विचार करणार आहोत. नेतृत्व म्हणजे काय? लोकप्रियता की प्रामाणिकपणा? पोस्टर की काम? आवाज की कृती? हा पॉडकास्ट आहे राजकारणावर नाही तर नेतृत्वावर, तुमच्या मतांवर, तुमच्या प्रश्नांवर आणि तुमच्या हक्कांवर. मी आहे संकेत अटक आणि तुम्ही पाहत आहात जनतेचा नेता कोण. कारण प्रश्न विचारणारी जनता जिवंत असते आणि उत्तर शोधणारी जनता बदल घडवते. तर तुम्ही पाहताय जनतेचा नेता कोण. लवकरच आपण भेटणार आहोत अशा एका नेत्यासोबत की ज्याला तुम्ही ओळखता, पण जाणून घेऊयात त्यांच्या अंतर्गत गोष्टी, तेही रोख आणि ठोक.